नमस्कार. मोठ्या बाईंचा अतताईपणा जरा जास्तच वाढलेला असतो, त्यामुळे अधोक्षज खूपच चिडतो. तो म्हणत असतो, आई जरा नीट राहा, इंदूबरोबर असं चिडून वागू नकोस. इंदू आपल्या घरासाठी किती काय करते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा अधू, तुला आता इंदू आपल्या घरासाठी काय काय करते हे दिसू लागलंय का? म्हणजे इंदू यायच्या आधी मी काय काय केलंय आणि आत्ता काय काय करते याबाबत तुला काहीच वाटत नाही का? त्यावर मात्र आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई माझ्या बोलण्याचा वेगळा विचार करू नकोस. मला जे सांगायचं आहे ते तुला कळलेलं असेल. यापुढे इंदूला कोणताच त्रास झाला नाही पाहिजे. हे आता स्पष्टपणे अधोक्षजने मोठ्या बाईंना जणू खडसावलेलं असतं. अशातच आता मोठ्या बाई अधोक्षज गेल्यानंतर किचनमध्ये जातात. तिथे असलेल्या इंदूचे कान धरत सरळ म्हणत असतात, काय गे भवाने, माझ्या मुलीला माझ्या विरोधात उभं करतेस काय तू? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई असं का बोलताय तुम्ही? असं का करेन मी? अधोक्षजचे कान वगैरे भरायचं काम मी करत नाही. तुम्हाला चांगलंच माहिती आहे अधोक्षज हा कोणाचं कधीही ऐकत नाही. याचा अर्थ त्याने तुम्हाला जे काही बोललं असेल ते स्वतःच्या मनाचं बोललं असेल. त्याने पाहिलं असेल की तुम्ही घरात कसं वागताय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा म्हणजे तुलाही असं म्हणायचं आहे की मी चुकीची आहे म्हणून, मी चुकीचे वागते म्हणून. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, मला तसं म्हणायचं नाहीये. तुमचं वागणं फक्त मलाच नाही तर घरातल्या वाड्यातील सगळ्या लोकांना खटकतं. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुला ना जामच मस्ती आहे, माझ्या तोंडावर माझा अपमान करतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता व्यंकू महाराज आलेले असतात आणि ते आले असताना लगेचच मोठ्या बाई बोलायच्या थांबतात आणि त्यांनी विषय चेंज केलेला असतो. अशातच आपण पाहतोय व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी काय चाललंय, केवढ्या मोठमोठ्याने भांडताय तुम्ही, पार बाहेरपर्यंत आवाज येतोय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकट भाऊजी कुठे भांडतोय, बोलतोय आम्ही, हो की नाही इंदू? असं बोलून आता मोठ्या बाईंनी जवळजवळ तिथलं प्रकरण मिटवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई आपल्या बेडरूममध्ये जातात. व्यंकू महाराज इंदूजवळ येतात आणि विचारू लागतात, काय गं इंदू, नक्की वहिनी काय बोलत होत्या, नक्की तुमच्यामध्ये काही बोलणं झालंय का, वाद वगैरे? त्यावर आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तसलं काही नाहीये, उगाचच तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आणि अशातच आपण पाहतोय आता संध्याकाळची वेळ असते. घरी आलेल्या अधोक्षजला लगेचच आता इंदू म्हणत असते, अधू काय गरज होती तुला सकाळी मोठ्या बाईंशी भांडायची, त्यांना सुनवायची, असं करत जाऊ नकोस. त्यावर मात्र अधू म्हणत असतो, नेमकं काय झालंय तू मला सांगशील का? त्यावर इंदू म्हणत असते, मी तुला सांगते तेवढं लक्षात ठेव, मोठ्या बाईंना कधीही काही उलट बोलायचं नाही, त्यांनी घेतलेला निर्णय त्याला कधी विरोध करायचा नाही, लक्षात ठेव. त्यांनी आत्तापर्यंत तुला लहानाचं मोठं केलं आहे, त्यात त्यांचं योगदान खूप मोठं आहे, त्यांना कधीही दुखवू नकोस, त्या आई आहेत तुझ्या. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू आता तू मला हे सगळं बोलते याचा अर्थ काय माहितीये का? नक्कीच तुला आईने झापलंय, खडसावलंय. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज तिथे येतात. ते म्हणत असतात, अधोक्षज अगदी बरोबर ओळखलंस तू, मलाही हेच वाटतंय की मोठ्या बाईंनी म्हणजेच वहिनींनी इंदूला झापलं असावं. आणि तेवढ्यात अधोक्षज मागचा पुढचा विचार न करता थेट आता मोठ्या बाईंच्या बेडरूममध्ये जातो. तिथे जाऊन तो बोलत असतो, आई काय चाललंय तुझं, का वागतेस असं? तुला माझा आणि माझ्या बायकोचा संसार सुखाचा झालेला नाही पाहायचा आहे का? सांग ना मला, तुझा एकुलता एक मुलगा आहे ना मी, तरीही तू माझा आणि माझ्या बायकोचा विचार करत नाहीस. त्यावर आता थेट अधोक्षज महाराजांना मोठ्या बाई म्हणत असतात, असं का वाटतं तुला? तुझाच विचार सतत माझ्या डोक्यात असतो, पण लक्षात ठेव, तू लग्न करून ज्या पोरीला घरात आणलंयस ना ती मला पटलेली नाहीये. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तुला पटो वा ना पटो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. मला माझ्या आयुष्याची जोडीदार फक्त आणि फक्त इंदूच हवी आहे. त्यामुळे इंदूशी तुला पटवून घ्यावं लागेल, नाहीतर मला सांग, नाहीतर मी कायमचं हे घर सोडून जातो. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अरे काय बोलतोस तू हे, म्हणजे म्हातारपणात तू मला एकट्याला सोडून जाणार का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, नाईलाज आहे, तू असं वागत राहिलीस ना तर तुझ्याबरोबर कोण नाही राहणार, लक्षात ठेव. आणि तेवढ्यात मोठ्या बाईंसमोर आलेल्या त्यांच्या जावयाला देखील आता अधोक्षज नको नको ते सुनावतो. तो म्हणत असतो, दाजी एकच गोष्ट लक्षात ठेवा, आत्तापर्यंत तुम्हाला कधी उलटून बोललो नाहीये, पण तुम्हालाही उलटून बोलावं लागेल मला, जर तुम्ही आईचे कान भरणं बंद नाही केलं तर. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज तू माझ्या जावयाशी बोलतोयस, तुझे दाजी आहेत ते, तुझ्या ताईचे मिस्टर, हे लक्षात ठेव, तू त्यांच्याभर खूप लहान आहेस. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, हो मला माहिती आहे, पण जर दाजी चार पावलं पुढे जाऊन वागणार असतील ना तर मला मात्र त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी मोठ्या बाईंना अधोक्षजने असं तसं सुनावल्यामुळे आता मोठ्या बाई खूपच दुखावलेल्या असतात. रात्रभर त्या कशा तरी विचार करून करून रात्र काढतात. सकाळी अधोक्षज कामाला गेल्यावर मोठ्या बाईंनी आता इंदूला थेट घराबाहेर ढकललेलं असतं, म्हटलेलं असतं, अवदसे तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझा मुलगा माझ्यावर चिडलाय, मला नको नको ते बोललाय. आणि अशातच आता अचानकपणे तिथे आलेल्या अधोक्षजने हे सगळं पाहिलेलं असतं. आणि अधोक्षज म्हणत असतो, आई काय चाललंय तुझं? मी तुला कालच म्हटलं माझ्या बायकोला कसलाही त्रास झालेला मला चालणार नाहीये, तरीही तू इंदूला सपशेल त्रास देतेस, तेही मी नसताना. आता मी समोर आलोय तरीही तू त्रास देतेस. लक्षात ठेव, आज इंदूवर हात उचलण्याचा प्रयत्न केलायस तू. आत्ता तुला मी शेवटचं सांगतोय, तुला जर मी या वाड्यात हवा असेल ना तर माझ्या इंदूच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर मी खरंच सांगतोय तुला या घराबाहेर काढीन. त्यावर मात्र आता थेट अधोक्षजला काहीही समजवण्यात अर्थ नाहीये हे मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं आणि मोठ्या बाई बोलू लागतात, अरे हो ना बाबा, काढणार तू मला घराबाहेर. आता काय राहिलंय माझं इथे? माझा नवरा नाही ना माझ्याबरोबर, मग माझा मुलगा तरी कसा असेल? शेवटी तू त्यांचंच रक्त ना, त्यांनी ही साथ सोडली, तू ही साथ सोडणार. या म्हातारपणात मला एकट्याने राहावं लागणार. आता मोठ्या बाई जणू एक सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला कोणीही एकटं टाकत नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गब्बा अवदसे, तू प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये बोलतेस आणि कांड करून टाकतेस. आज देखील स्वतःच्या नवऱ्याच्या मनात जे काही विष पेरलेस ना तेच ओकतोय तो. एवढा कधी मला बोलला नव्हता तो, पण तुझ्याशी लग्न झालं आणि सत्यानाश झाला सगळा. लक्षात ठेव इंदू, याचं तुला कधीही चांगलं झालेलं बघायला मिळणार नाहीये. त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई मी तुला शेवटचं बोलतोय, तुला शांत बसायचंय का? नाही तर मला सांग, मी काय करायचं ते बघतो. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अधू शांत हो, आईशी अशा भाषेत बोलायचं नसतं. आई म्हणजे तुला माहिती आहे ना काय असतं? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो हो काका मला सगळं कळतं, पण आई कधी असं वागत नसते. आई आपल्या मुलांना समजून घेत असते, त्यांच्या चुका माफ करत असते, पण इथे चूक झालेली नसताना सुद्धा ती नुसतं आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करते. तू सांग ना काय करू मी? अशातच आपण पाहतोय आता व्यंकू महाराजांना देखील अश्रू अनावर झालेले असतात आणि ते म्हणत असतात, खरंच मी देखील हतबल झालो आहे या बाईपुढे. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, वा व्यंकू महाराज, तुमचीही नाटकं सुरू झाली का? अशा पद्धतीने माझ्या मुलाला तुम्ही आता फितवणार का? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बघते ना मी, तुम्ही सगळे माझ्या विरोधात, मी मात्र एकटी. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही मला पुरून उराल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.